मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. देशी बनावटीची पिस्तूल घेऊन येणाऱ्या एकास मसूर पोलीस आणि सातारा स्थानिक गुन्ह्याच्या पथकाने सापळा रचून अंतवडी येथे काल रात्री पकडला आहे. त्यांच्याकडून एक देशी बनावटीची पिस्तूल, एक जिवंत काडतूस आणि दुचाकी असा एक लाख पंचवीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला. संदेश ताटे असे अटक करण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना मिळालेल्या माहितीनुसार मसूर पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मसूर ते शामगाव रस्त्यावर अंतवडी हद्दीमध्ये सापळा रचून दुचाकीवरून आलेल्या संदेश ताटेला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीची पिस्तूल, एक जिवंत काडतूस आढळून आले. त्याच्यावर मसूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, रोहित फारणे, उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, परितोष दातीर, सचिन साळुंके, साबीर मुल्ला, मंगेश महाडिक, लक्ष्मण जगधने, हसन तडवी, सनी आवटे, मुनीर मुल्ला, अमित झेंडे, अजय जाधव, राजू कांबळे, मनोज जाधव, धीरज महाडिक, अमृत करपे, वैभव सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदिनाथ खरात, महेश लावंड, अमोल पवार, महेश घुटुगडे, विक्रम पोतेकर यांनी सहभाग घेतला. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.